हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि हसत असाल. मुळात म्हणजे आनंदी असाल. आनंदी नसाल तरी उद्यापासून शिकायचं आहे आनंदानं जगायला. आज आहे वर्षाचा शेवटचा दिवस. 2024मध्ये आपल्या हातून काय काय चुकले, आपल्या आयुष्यात काय काय वाईट गोष्टी घडून गेल्या, आपल्या आयुष्यात कुणाला जमा करायचे आहे, आपल्या आयुष्यात कुणाला वजा करायचे आहे, याची वेळ आता आलेली आहे. आजच्या दिवशी हातामध्ये एक डायरी आठवणीनं घ्या आणि एका पानावर तुमच्या हातून घडलेल्या चुका आणि दुसऱ्या पानावर तुमच्या हातून त्या सुधारायच्या आहेत त्या गोष्टी आठवणीने लिहा. आज कुठला व्लॉग नाही, पण आज वर्षातला शेवटचा व्हिडिओ खास माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींसाठी, ताई दादा काका काकू सगळ्यांसाठी मी घेऊन आले आहे. कारण 2024ने खूप काही शिकवले. अगदी बोलताना या अंगावर काटा येत आहे की खरंच 2024ने मला स्वतःला खूप काही शिकवले आणि खूप काही 2024नं मला शिक्षा दिल्या की कुणाशी कसं वागावं हे वागायला मला शिकवलं, कुणासाठी किती करावं हे मला 2024नं शिकवलं आणि 2025मध्ये पुढच्या वर्षात त्या चुका मी घेऊन जाणार नाही. खरोखर आपल्या फोनमध्ये जसं ब्लॉक, डिलीट ही बटणं असतात तशी आयुष्यात असती तर खूप बरं झालं असतं असं कधी कधी वाटतं. चला जाऊ दे, आपण शिकूया आता 2024मध्ये आपल्याकडून काय काय चुकलं, तुमच्याकडून कुणाकुणाचं मन दुखलं ह्याचा आधी विचार करा. ज्यांचं मन तुम्ही विनाकारण नाही दुखवलेलं त्या माणसांना जमेत धरू नका. मात्र जी तुमच्याशी खूप चांगली होती, ज्यांनी तुमच्यावर जीवापाड प्रेम केलं होतं, किंवा ज्या आता समजा तुमची आई असेल, बहीण असेल, भाऊ असेल, ज्याच्याशी किंवा जिच्याशी तुमचे वाद झाले असतील आणि तुम्हाला ती नाती सुधरवायची असतील तर तुम्ही लगेच लिहून काढा की माझ्याकडून यावर्षी हे नातं हातातून निसटलं आणि यावर्षी मी हे पूर्ण करणार आहे. या वर्षीचा माझा गोल आहे की मी माझे नातेसंबंध सुधारणार आहे. खरोखर लिहून काढा आणि त्याप्रमाणे करा. आता तुम्ही मला काही एक दोन निंदक म्हणा, हेटर म्हणा, मला विचारतील मग तू का नाही करत तुझ्या बाबतीत. खरं सांगते, एका कमेंटनी परवा मला खूप खूप हर्ट केलं की मला एक कमेंट असा आला होता की तू मर जा तिकडं. मला सांगा, मी मेल्यानं किंवा मला काही झाल्यानं समोरच्याला का आनंद होतो हेच मला कळत नाही. किंवा मला काही झालं तर माझ्या मुलांना सांभाळणाऱ्याला ते कमेंट करणारा येणार आहे का? मला ना हजारो कमेंट असतात, 1000, 1000, 1500, 500, 600, 250, 300 असे रोजचे कमेंट असतात. पण त्यात फक्त 1 किंवा 2 कमेंट असे असतात. बाकी पॉझिटिव्ह कमेंट करणाऱ्यांना मनापासून धन्यवाद की तुमचं माझ्यावर इतकं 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 जास्त प्रेम आहे की ते मी शब्दात व्यक्त करूच शकत नाही. म्हणून सर्वप्रथम पॉझिटिव्ह कमेंट करणाऱ्यांचे खूप खूप धन्यवाद. मात्र एका वाक्यानं बघा माणूस किती हलू शकतं. आज मी स्ट्रॉंग आहे, मी जास्त खूप जास्त लक्ष देत नाही, पण एखादी जर कमकुवत व्यक्ती असेल तर या वाक्यानं की तू मर, पहिली तू मर, या वाक्यानं एखाद्याच्या आयुष्यात काय फरक पडू शकतो? किंवा माझा तुम्हाला काय त्रास आहे, जे कोणी लिहिलं असेल XYZ, जे कोणी लिहिलं असेल त्याला माझा काय त्रास आहे किंवा मी त्या व्यक्तीला काय त्रास दिला आहे किंवा माझ्या जाण्यानं न जाण्यानं त्या व्यक्तीला फायदा तोटा काय आहे जरा मला समजलं तर फार बरं होईल. आणि त्या व्यक्तीला मी ना ब्लॉक केलंय किंवा ना काही केलेलं आहे, ती व्यक्ती जर आज माझा व्हिडिओ बघत असेल तर जरूर मला उत्तर द्या की माझ्या जाण्याने तुम्हाला काही फायदा होणार आहे का, किंवा तुमचा काही तुम्हाला काही लाभ होणार आहे, तुम्हाला खूप आनंद होणार आहे किंवा माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला आहे, असं काही असेल तर जरूर सांगा. 2024मध्ये नाती बदलताना बघितली, 2024मध्ये सगळं काही बदलताना बघितलं, 2024मध्ये वरून खाली मी आले, 2024मध्ये माझ्या स्वतःच्या घरातून मी बाहेर पडले, 2024मध्ये मला नव्यानं पुन्हा एकदा माझ्या संसाराची चांगलेपणानं सुरुवात करावी लागली, कारण माझ्यासोबत माझी 2 मुलं होती. अगदी दोनच म्हणजे बॅगा कपडे घेऊन बाहेर निघालेली मी. आता माझा पूर्ण संसार मी पुन्हा थाटला आहे. आणि स्त्रियांनो स्ट्रॉंग व्हा. आपल्याबरोबर अन्याय घडत असेल तर तो अन्याय किती नाही घडणार, आपल्या चुकी इतकी शिक्षा भोगा. आपल्या चुकीपेक्षा जास्त कोण त्रास आपल्याला देत असेल ना तिथून हला. हल्ली लोणच्यापासून, पापडापासून, मेसपर्यंत, वडापावपर्यंत, भेळपर्यंत ते अनेक अनेक गोष्टींसाठी आपल्याला सरकार कर्ज देतं आणि आपण पायावर उभं राहू शकतो. अनेक बायका अशा आहेत, मी सुद्धा त्यातलीच होते एकेकाळी, की मला ATM मधून पैसे सुद्धा काढता येत नव्हते, त्यासाठी सुद्धा मला आधार घ्यावा लागत असे. पण नंतर हळूहळू सगळं शिकले, बँकेचे व्यवहार शिकले, बँकेत काय करायचं काय नाही शिकले, ATM मधून पैसे कसे काढायचे ते शिकले. कधी कधी मला कुणाचा तरी कुबड्यांचा आधारही घ्यावा लागला, बोलणी खावी लागली, कुचकं ऐकून घ्यावं लागलं, पण मी ते सगळं ऐकून घेतलं आणि त्या त्याप्रमाणे पुढं गेले. माझी 2 मुलं, माझी सोन्यासारखी 2 मुलं या वर्षामध्ये खूप काही हरवून बसली, खूप काही स्वतःचं घालवून बसली, पण त्या सगळ्या गोष्टी मी त्यांच्या आयुष्यात आणणं हे माझं कर्तव्य आहे. आणि तुमच्या प्रत्येकीचं कर्तव्य आहे की तुमच्या मुलांसाठी तुम्हाला जगायचं आहे. अनेक अनेक विधवा महिला माझा हा व्हिडिओ बघत असतील, अनेक डिवोर्सी महिला माझे व्हिडिओ बघत असतील, घरातच राहून त्रास भोगणाऱ्या माझा व्हिडिओ बघणाऱ्या महिला असतील, तर त्या सगळ्यांना मी एक सांगेन, जेव्हा तुमचं मन स्ट्रॉंग बनतं आणि जेव्हा तुम्ही स्ट्रॉंग बनता तेव्हा तुम्हाला कोणीही हलवू शकत नाही. तुमच्या जगण्याचा रिमोट ज्याला म्हणतो ना आपण, की तुमच्या जगण्याचा रिमोट जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या हातात देता तेव्हा तुम्हाला बाहुलीसारखं नाचवलं जातं. तोच रिमोट जेव्हा आपण आपल्या हातात घेतो आणि एक पाऊल पुढे जातो तेव्हा आपल्याला आपलं दुनिया काहीही वाकडं तिकडं करू शकत नाही.
2024 नंतर माझ्याकडून ह्या निगेटिव्ह भाषेचे कोणतेही व्हिडिओ येणार नाहीच आहेत आणि तसेही मी आता टाकतच नाही, कारण मला त्याची आवश्यकताच वाटत नाही. एकदम आनंदानं जगायचं आहे. आयुष्यात आपल्याला माहीत नाहीये, आज व्हिडिओ करत असेल उद्या असेन की नसेन, किंवा उद्या व्हिडिओ करत असेन पुढच्या वर्षी असेन का नसेन. या वर्षी 2025चा सुंदर व्हिडिओ करत आहे, पुढच्या वर्षी कदाचित तुम्ही ताईचा व्हिडिओ आठवण म्हणून बघाल, अशीही वेळ येईल. खूप जणांच्या आयुष्यात आता आपल्याला माहीत होतं का सांगा मला की कोरोना काळात कित्येक घरं उघडी पडली, कित्येक स्त्रिया अचानक आपल्या दोन दोन मुलांना घेऊन माहेरी निघून आल्या. त्या मुलींना ना नीट माहेरी बघितलं गेलं, ना नीट सासरी बघितलं गेलं. हाल हाल झाले अनेक कुटुंबाचे. त्यामुळं वेळ मैत्रिणींनो, वेळ सांगून येत नाही. स्वतःच्या पायावर उभं राहा. शिक्षण असेल नोकरी करा, शिक्षण नसेल व्यवसाय करा, पण स्वतःसाठी स्टँड घ्या, स्वतःसाठी काहीतरी करा. जीवन अतिशय सुंदर आहे. जितकं सुंदर जगाल, जितकं त्याच्याकडे सकारात्मक दृष्टीने बघाल, तितके तुम्ही सकारात्मक व्हाल. ज्या व्यक्तींपासून तुम्हाला त्रास होतो त्यांना प्रथम फोनमधून, तुमच्या आयुष्यामधून आणि तुमच्या संपूर्ण ह्याच्यातून डिलीट करा. त्यांना कुठलाही अधिकार देऊ नका की तुमच्या आयुष्यात ते ढवळाढवळ करतील. कुठलाही नको. तुमचं तुम्ही जगायला शिका. म्हणजे हा सल्ला माझा माझ्या प्रत्येक त्या मैत्रिणीला आहे जी कुठंतरी घरात असूनही एकटी पडली आहे किंवा खरोखर एकटी पडली आहे. मात्र आपल्याला जर मुलं असतील, मुलं नसतील जरी तुम्हाला, तुम्ही एकट्या जरी असाल तरी तुमच्या स्वतःवर प्रेम करा. जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करायला लागतो ना, तेव्हा आपल्याला सगळं सुंदर दिसतं. खूप मी या वर्षात 2024 मध्ये मी माझे खूप अश्रू, अनमोल अश्रू वाया घालवले अशा व्यक्तींसाठी ज्या व्यक्तींना त्याचा काहीही फरक पडत नव्हता, अशा व्यक्तींसाठी ज्यांनी माझ्या अश्रूंची कधी कदरच केली नव्हती. अनेक गोष्टी मी या 10 वर्षात भोगल्या ज्या मी कधीही उघडपणे तुम्हाला सांगितल्या नाहीत आणि नाही मला त्या सांगायच्या आहेत. मात्र ह्याच्या पुढचं जे आयुष्य असेल ते माझं अत्यंत सकारात्मक, सुंदर आणि प्रत्येकाला तुम्हाला शिकवून देण्यासारखं असेल की भले आपण एकटं असू दे, पण जगणं आपल्या हातात आहे. आपली मुलं आपली पाठबळ आहेत. मुलांनी सुद्धा पुढं सोडून देऊ देत, मुलांवर सुद्धा विश्वास नाही आहे आपला, कारण काही माहीत नाहीये की हीच मुलं पुढे जाऊन काय करतील. पण स्वतःवर जेव्हा विश्वास असतो, स्वतःसाठी तुम्ही काहीतरी करून ठेवा, स्वतःसाठी तुम्ही 4 पैसे राखून ठेवा. 100-200 रुपयासाठी कुणावरही तुम्ही मोताज राहू नका. मला 100 रुपये द्या म्हणायची वेळ येऊन देऊ नका. तुमचं तुम्ही कमवा, तुमचा तुम्ही खर्च करा, किमान स्वतःपुरतं कमवा. मी तुम्हाला एकच सांगते की किमान स्वतःपुरतं तरी कमवा, पायावर उभं राहा.
तरच या जगात किंमत आहे, अन्यथा या जगात तुमची काहीही किंमत नाही. अत्यंत स्वाभिमानानं जी स्त्री जगते त्या स्त्रीकडे कधीही कुणाची वाकडा दृष्टिकोन पडण्याची कधीच गरज नसते आणि तिला कुठल्याही पुरुषापुढे पैशासाठी मिंद राहावं लागत नाही. म्हणून कमवायला शिका. असं काही नाही आहे की शिक्षण नाही आहे म्हणून कमवू शकत नाही. ताई माझी तिसरीच झाली आहे, ताई माझी चौथीच झाली आहे. तुमची कितवीही झालेली असू दे, तुमच्या जर इथे बळ असेल आणि मेंदूमध्ये ताकद असेल आणि तुमच्यात जर जिद्द असेल ना, तर तुम्हीही एक चांगले उद्योजक बनू शकता. अशी लाखो उदाहरणं तुम्हाला यूट्यूबला दिसतील की तिसरी कमवणाऱ्या माणसाने, स्त्रियांनी हॉटेल चालू केले आणि आज ते लखपती नाही करोडपती सुद्धा झालेले आहेत. तर माझ्याकडून जेवढं मला समजावण्याचा प्रयत्न झाला आणि मला हाही प्रश्न आला की ताई तुम्ही कुठे आहात, तर मी माझ्या मुलांसोबतच आहे आणि मी माझ्या मुलांसोबतच आयुष्यभर, मला जोपर्यंत देवानं अजून किती वर्ष आयुष्य दिलं आहे तेवढे वर्ष मी माझ्या मुलांसोबत अत्यंत आनंदानं राहायचं. उद्याच्या सकाळपासून खूप आनंदानं राहायचं. तसं तर आत्तापासूनच, पण उद्यापासून म्हणते कारण उद्या 1 तारीख आहे. खूप आनंदानं राहायचं असं ठरवलेलं आहे आणि ती गोष्ट मी पूर्णत्वाला नेणार आहे. एकही अश्रू कुणासाठीही डोळ्यातून विना गरजेचा येऊन देणार नाही, हे माझं सगळ्यांनाच वचन आहे. आणि ही सुनेत्रा तुम्हाला पुन्हा एकदा खूप छान रीतीने उद्यापासून व्हिडिओ प्रत्येक चॅनेलवर स्वामींची गाथा असू दे, Sunetra's Lifestyle असू दे, इंडियन मॉम सुनेत्रा असू दे, तिन्ही चॅनेलवर आपले व्हिडिओ येणार आहेत. त्याची सुरुवात मी आजपासूनच लिखाणाला करत आहे. सगळ्या जुन्या ऑर्डर, पेंडिंग ऑर्डर पूर्ण करणार आहे. कमेंटमध्ये कुणीही लिहू नका ही ऑर्डर पेंडिंग आहे, ती ऑर्डर पेंडिंग आहे. व्हॉट्सअपला या, मी रिप्लाय देईपर्यंत माझ्याशी बोला. रिप्लाय आला की तुम्हाला तुमची वस्तू मिळून जाईल, काळजी करू नका. नवीन वर्षात नवीन बरंच काही घेऊन तुमच्यासाठी येणार आहे, तर ते बघण्यासाठी प्रथम Sunetra's Lifestyle या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन नवीन ब्लॉगसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.